नमस्कार मित्रांनो, तसं जर पाहिलं तर स्त्री म्हणजे जगातील सर्वात मौल्यवान रत्न. स्त्री म्हणजे पुरुषाला सर्वश्रेष्ठ प्रकारे सुख देणारी. मित्रांनो, या जगामध्ये सर्वात मोठ्या दोन शक्ती, एक म्हणजे तारुण्य आणि दुसरी म्हणजे स्त्रीचं सौंदर्य. यावरून हे समजतं ती किती बलशाली आहे. मित्रांनो, आज आपण ज्या दोन गोष्टी पाहणार आहोत ना, त्या प्रत्येक पुरुषाला माहिती असल्याच पाहिजेत. नंबर एक म्हणजे महिलांचा स्वभाव चंचल असतो. चंचल म्हणजे स्त्री कधी स्थिर नसते, तिची बुद्धी स्थिर नसते. म्हणून पुरुषाने प्रयत्नपूर्वक स्त्रीचा सांभाळ करावा, तिला नियंत्रणात ठेवावं लागतं. या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी कोणतेही अधोगामी विचार व्यक्त करण्याचा हेतू नाही, फक्त भारतीय कुटुंब व्यवस्था टिकून राहावी यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, सायकोलॉजीनुसार पाहिलं तर किंवा इतर कोणत्याही दृष्टीने पाहाल तर स्त्री चंचल स्वभावाची असते. म्हणून पुरुषाने धन संपत्ती कमावली पाहिजे, त्या बळावरती कुटुंबाचं आणि स्त्रीचं रक्षण करावं. एक गोष्ट लक्षात ठेवा की निर निर्धन मनुष्य अशा माणसाची त्याची पत्नी देखील चेष्टा करते. त्याचा अनुभव अनेकांना आला देखील असेल. म्हणून पुरुषाने चतुर्व्यवहार करणं, पैसा कमावणं आणि आपल्या कुटुंबाला नियंत्रणात ठेवणं ही कामे पुरुषानेच करावी लागतात आणि करावीत असं म्हणणं आहे. नंबर दोन,
परस्त्रीला मातेसमान मानावे. प्रत्येकानं ही गोष्ट ध्यानीमनी ठेवावी. परस्त्रीच्या जाळ्यात कोणीही पुरुष अडकला तर त्याला लवकरात लवकर सुटका नाही, म्हणून परस्त्री मातेसमान मानावी. ह्या ह्या दोन गोष्टी प्रत्येक पुरुषाने समजून घ्यायला हव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर असाच चॅनलला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.